विज्ञानाला आधुनिक तंत्रज्ञानाची जोड.
तत्पर उपचारांना माया ममतेची जोड.
हे आहे कोल्हापुरातील Sai Sparsh children's hospital.
Doctor Venkatesh Tarkasband, doctor Vijay Gawade आणि डॉक्टर अमोल गिरवलकर यांचा प्रदीर्घ अनुभव आणि बालरोग क्षेत्रातील प्रावीण्य यामुळं साई स्पर्श हॉस्पिटल आहे शून्य ते अठरा वयोगटातील बालकांचं आरोग्य जपणारं विश्वासार्ह हॉस्पिटल.
निवडे ग्रामपंचायत बाबत जिल्हा परिषदेला चौकशीचा आदेश. पन्हाळा तालुक्यातील निवडे ग्रामपंचायतने मागासवर्गीय दलित वस्ती बेघर वसाहतमध्ये सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता केला आहे. गरज नसताना सिमेंट कॉन्क्रीटचा हा रस्ता केला असल्याचा आरोप युवा लखुजी संघर्ष सेनेचे अध्यक्ष लक्ष्मण तांदळे यांनी केला आहे. याबाबत अध्यक्ष लक्ष्मण तांदळे यांनी सदर प्रकरणाची चौकशी व्हावी अशी तक्रार जिल्हा परिषद कोल्हापूर व व विभागीय उपआयुक्त कार्यालय पुणे यांच्याकडे केली होती. सदरचा रस्ता हा गरज नसताना तसेच कोणतीही वस्ती नसताना सरपंच उज्ज्वला सुतार यांनी स्वतःच्या स्वार्थापोटी केला आहे असे तक्रारीत म्हटले आहे. या अर्जाचा विचार करून पुणे विभागीय उपायुक्त राहुल साकोरे यांनी कोल्हापूर जिल्हा परिषदेला निवडे ग्रामपंचायत चौकशी आदेश दिले आहेत. तसेच या प्रकरणात ग्रामपंचायत प्रशासन दोषी आढळल्यास तात्काळ कारवाई करण्याचे आदेशही दिले आहेत.
माझं नाव मी वसंत शिरपती कांबळे, माजी डेप्युटी सरपंच. आम्ही रस्त्याच्या कामासाठी रस्त्याचं उ उल्लंघन केल्याप्रकरणी आयुक्त, पुणे आयुक्त, विभागीय आयुक्ताला तक्रार केली असून ती तक्रार पुणे आयुक्तांनी कोल्हापूर जिल्हा जिल्हा परिषद शिवना आदेश दिलेले आहेत, तरी त्याचा.
MAJHA MAHARASHTRA NEWS Kolhapur.
Prathamesh Parab, माझा महाराष्ट्र कोल्हापूर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.